सत्तावीस पळतोय आणि सत्तावीस मध्ये फक्त पाच गाड्या आहेत. इकडे तीन नंबरवरती गाडी पळते ढवळकरांची, चार नंबरवरती आहेत आंधळीकर, पाच नंबरवरती आहेत तिसंगीकर, सहा नंबरवरती आहेत कचरेवाडीकरांचा बाब्या. अतिशय सुंदर आणि इकडं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सत्तावीसचा निकाल आता आज क्रमांक तीन वर धावली गाडी ज्योतिबा प्रसन्न ढवळ या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली सर्जानी रुबाबची.
हा सोडा पुढचा अठ्ठावीस सोडायचा आहे. अठ्ठावीस मध्ये गेला अभिषेक भैया प्रकाश पाटील आनंद दोला स्वामी समर्थ विहान वैभव सेठ.